मी माझ्या मामाकडे शहरात शिकायला होतो. मामाकडून काही होत नव्हते. मामाच्या लग्नाला 5 वर्षे झाली, पण अजूनही मामींना मूल बाळ नव्हते, म्हणून मामी खूप दुःखी असायची. एके दिवशी गावाला अचानक नानीची तब्येत बिघडली, म्हणून मी मामीसोबत गावाला गेलो आणि फार्म हाऊसच्या घरात मामीला. मामी म्हणाली, तू दिसायला लहान आहे, पण आतून तू खूप मोठा आहेस. माझं नाव विजय आहे. आमच्या घरात माझे बाबा, आई, मी आणि माझा लहान भाऊ असे 4 जण आहोत. माझं वय 19 वर्ष आहे. आई बाबा शेती काम करतात, त्यामुळे ते दोघे शेतीच्या कामात व्यस्त असतात. माझा भाऊ त्यांच्याकडे राहून शिक्षण घेतो आणि यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करून पैसा कमवतो आणि शेती कामातही त्यांना मदत करतो. मी शिक्षणासाठी माझ्या मामाकडे शहरात राहतो. माझे मामा पुण्यामध्ये मोठे बिझनेसमॅन आहे, म्हणून पुढचं शिक्षण मी तिथेच राहून घेतो. तिथे मामा आणि मामी दोघेच असतात. ही कथा आहे माझी आणि माझ्या मामीची. जेव्हा मी माझ्या मामीला तिच्या वडिलांच्या गावात सुंदर वेळेचा अनुभव दिला. मित्रांनो, माझ्या मामीचे नाव रेश्मा आहे. त्याची उंची साधारणपणे लगभग 5 फूट 5 इंच आहे आणि शरीराने भरदार आहे. माझी मामी बहुतेक वेळा साडी घालते, पण रात्री झोपताना नाईटी घालते. एके दिवशी मामीच्या सासूचा म्हणजेच माझ्या नानीचा फोन आला. नानीने सांगितलं की नानांची तब्येत ठीक नाही आहे आणि मामीला गावाला यावं लागेल. मी मामीला फोन दिला आणि त्यांनी नानीशी बोलून घेतलं. मामीने नानीला सांगितलं, मी आणि माझा भाचा उद्या सकाळी गावाला येतो. रात्री मामीने मामाशी बोलायला सुरुवात केली. ऐकलात का, सासूबाईचा फोन आला होता. माझ्या सासऱ्याची तब्येत बरी नाही आहे, आपल्याला गावाला जावं लागेल. मामा म्हणाले, अगं रेश्मा, मला खूप काम आहे, असं पण काम खूप लॉसमध्ये चालू आहे, मी येऊ शकत नाही. तू असं कर, तू विजयला सोबत घेऊन निघून जा. असं म्हणून मामांनी मला बोलावलं आणि मी त्यांच्याजवळ गेलो. मामा म्हणाले, बेटा, तुझ्या नानीची तब्येत ठीक नाही आहे, तू आणि तुझी मामी दोघंही तिकडे जाऊन या, ते बरे झाल्यावर परत या. आमच्या घरी 2 फोर व्हीलर होत्या, एक स्विफ्ट आणि एक स्कॉर्पिओ. दुसऱ्या दिवशी सकाळी मी आणि मामी स्विफ्ट घेऊन नानाच्या गावाला निघालो. मामीने काळ्या रंगाची साडी नेसली होती, त्यात ती खूपच सुंदर दिसत होती. सुमारे 10 तासांचा प्रवास होता. 2 तासानंतर मामीने गाडी थांबवायला सांगितली.
मामी म्हणाली, विजय बेटा, जरा गाडी थांबव. मी म्हणालो, का गं मामी, काही काम आहे का? मामी म्हणाली, हो बेटा, मला जरा जोराने बाथरूम झाली आहे. मी गाडी एका झाडाजवळ थांबवली. तिला एकटं जाऊ द्यायचं नव्हतं म्हणून मी म्हणालो, मामी मला पण जायचं आहे. मामी म्हणाली, ठीक आहे, तू पण उतर आणि मोकळं होऊन ये. मी झाडाजवळ उभा राहिलो आणि मामी थोडं पुढे आडोशात गेली. मी तिथून सगळं पाहू शकत होतो. मामी जरा व्यवस्थित बसण्यासाठी तयार झाली. मला तिचे अस्तित्व दिसत होते. ते पाहून माझी भावना दाटून आली. मग मामीने मागे वळून पाहिले तेव्हा मी तिच्याकडे दुर्लक्ष केलं, पण माझी भावना दाटून आली होती. कदाचित माझ्या मामीलाही माझी भावना दिसली असेल, कारण माझी भावना खूपच मोठी होती. मामी गाडीजवळ आली आणि म्हणाली, बेटा तू किती वेळपर्यंत होईल? मी म्हणालो, झालं माझं, आलो आत्ताच. मी लगेच आवरून आम्ही पुढे निघालो. साधारण 4 तासांनी आम्ही गावाजवळ पोहोचलो आणि मामी नानांसाठी काहीतरी खायला घेऊन जायला बघू लागली. मग मामीला सफरचंद दिसले. मामीने आपल्या बटवामधून पैसे काढून दुकानवाल्याला पैसे दिले. काही वेळाने आम्ही नानाच्या घरी आलो. नानी आमच्या वाटेकडे पाहत होती. नानाजीचं घर खूप मोठं होतं, पण त्यात फक्त ते दोघेच राहत होते. मामीने नानांची तब्येत विषयी डॉक्टरांशी बोलून त्यांच्या सल्ल्यानुसार काही औषध मागवली. रात्री आम्ही सगळ्यांनी मिळून जेवण केलं. जेवण झाल्यावर मी माझ्या खोलीत जाऊन झोपलो. सकाळी उठलो आणि बाथरूमकडे गेलो, पण दरवाजा आतून बंद होता. मी आवाज दिला. मी म्हणालो, कोण आहे आत? तर आतून मामी म्हणाली, बेटा मी आहे, थोडं थांब, 2 मिनिटांत येते. थोड्या वेळाने मामी टावेल गुंडाळून बाहेर आली. मामीने टावेल घेतला होता, तो फक्त गुडघ्यापर्यंत येत होता. ती बाहेर येताना थोडी घाईत होती, त्यामुळे अचानक माझ्याशी हलकीशी धडक झाली आणि टॉवेल थोडा निसटला. मामीने पटकन टावेल सावरला आणि स्वतःला व्यवस्थित केलं. मी म्हणालो, ओहो सॉरी मामी. मामी हसून म्हणाली, काही नाही रे बेटा, जाऊ दे. असं म्हणत ती हसतच आपल्या खोलीत निघून गेली. इकडे मी बाथरूममध्ये शिरलो. मी आत गेलो तर मला दिसले की मामीच्या व्यक्तिमत्वाचे कवर पडलेले होते. माझ्या आत थोडी थंडी होती म्हणून मी त्याला माझ्या भावनेभोवती गुंडाळले आणि मामीला आठवण करून मी हतबल केले आणि सर्व रंग त्या कव्हरवर टाकले.
मग मी अंघोळ करून बाहेर आलो आणि नाश्ता करून घराच्या बाहेर बसलो. थोड्या वेळाने मामीही आली आणि माझ्यासोबत बसून गप्पा मारू लागली. मामी म्हणाली, बेटा, नानीच्या घरी येऊन कसं वाटलं? मी म्हणालो, मामी, नानाचं घर तर खूप मस्त आहे. मी पहिल्यांदाच इतकं लक्ष देऊन पाहिलं. पहिले लहान होतो तेव्हा काही फारसं समजत नव्हतं. आईसोबत आलो होतो. मामी म्हणाली, बेटा, आपलं एक फार्म हाऊसही आहे. ते इथून फक्त अर्धा किलोमीटर अंतरावर आहे. घराच्या मागच्या बाजूने तिकडे जाण्याचा रस्ता आहे. नानाचं घर गावापासून थोडंसं दूर मोकळ्या जागेत होतं. आसपास काही घरे होती, पण तीही थोडी दूर दूर होती. मी म्हणालो, मामी, आपण तिकडे फिरायला जाऊया का? मला पण पाहायचं आहे. मामी म्हणाली, ठीक आहे बेटा, मी तुझ्या नानीला सांगून येते. काही मिनिटातच मी आणि मामी सोबत नानाच्या फार्म हाऊसवर पोहोचलो. मामीने गुलाबी रंगाची साडी नेसली होती. मी म्हणालो, फार्मवर कुणी नाही का? कुणीच दिसत नाही. मामी म्हणाली, हो बेटा, आता उन्हाळा असल्यामुळे फार्म बंद आहे. सध्या कुठलीही पिकं नाहीत, त्यामुळे मजूरही नाहीत. आम्ही दोघं फार्म हाऊसच्या आत गेलो. तिथे एक छोटं घर होतं. खूप छान दिसत होतं. मग आम्ही घराच्या छतावर गेलो. तिथून मी पाहिलं तर जवळच एक छोटंसं तळ होतं. त्याचं पाणी अगदी स्वच्छ होतं. मी ते मामीलाही दाखवलं. मी म्हणालो, मामी, ते तर किती मस्त आहे ना. माझं तर अंघोळ करण्याचं मन होतंय. आपण तिकडे जाऊया का? मामी म्हणाली, बेटा, मन तर माझंही होतंय. माझी मामी थोडीशी चिंताग्रस्त वाटली आणि म्हणाली, पण आपण कपडे आणले नाहीत. मी म्हणालो, अगं मामी, खाली रूममध्ये कदाचित काही टावेल्स असतील, मी आणतो. मामी थोडी संकोचली आणि म्हणाली, पण फक्त टॉवेलमध्ये? मी हसत म्हणालो, अगं मामी, आपण दोघेच आहो इथे, दुसरं कोणी नाही. लाजण्यासारखं काही नाही. आणि मी तुला आधीही टॉवेलमध्ये पाहिलं आहे. मामीने थोडा विचार केला आणि म्हणाली, ठीक आहे, जाऊया. मग आम्ही दोघं तलावाच्या काठाशी पोहोचलो. मी टावेल लपेटून तलावात उतरलो आणि पाण्यात जाऊन आनंद घेत होतो. मग मी मामीकडे बघत राहिलो. मामी, तू पण ये ना, खूप मजा येते. मामी थोडा वेळ विचार करत होती. नंतर ती पण तलावाकडे आली. मामी पाण्यात उतरली आणि काही क्षण शांतपणे उभी राहिली. नंतर तिने हळूच माझ्याकडे फिरवली आणि ओलसर कपडे अलगद बाजूला ठेवले. थोड्याच वेळात ती पाण्यात अधिक मोकळेपणाने डुबू लागली.
माझी अवस्था वाईट होती. मग मामी माझ्याकडे वळली आणि मी पाहिले की मामीचा टॉवेल तिच्या अस्तित्वाचा फक्त 4 इंच खाली होता. त्यानंतर मामी माझ्याकडे पाहून हसली आणि म्हणाली, काय बघतो आहेस रे? मी सहजपणे म्हणालो, मामी तू खूप सुंदर दिसतेस. ती हलकंसं हसली आणि म्हणाली, thank you बेटा. त्यानंतर आम्ही जवळपास तासभर एकत्र मस्ती केली. त्या दरम्यान मलाही अनेक वेळा मामीच्या अस्तित्वाला अनुभवता आले. एकदा मामीचा टावेल बाजूला होता आणि तिचे अस्तित्व माझ्यासमोर मोकळे होते, पण मामीने हसत हसत स्वतःला वळवले होते आणि तरीही मला तिचे अस्तित्व आणि व्यक्तिमत्वाची झलक दिसत होती. बराच वेळ पाण्यात खेळल्यानंतर आम्ही दोघं बाहेर आलो आणि पाहिलं तर आमचे सगळे कपडे ओले झाले होते. कपडे पाण्याच्या अगदी जवळ ठेवल्यामुळे खेळताना उडणाऱ्या पाण्याने ते भिजले असावेत. मी मामीकडे पाहत म्हणालो, मामी आपले सगळे कपडे ओले झालेत. मी विचार करत म्हणालो, आता काय करायचे? मामी म्हणाली, बेटा आधी फार्म हाऊसवर जाऊया, मग बघू काय करायचं. आम्ही दोघं घरात आलो. मग मामी म्हणाली, एक काम करूया, सगळे कपडे छतावर वाळत टाकू आणि मी तुझ्या नानीला फोन करून सांगते की आपण संध्याकाळी परत येईन. मी मान डोलावली, ठीक आहे मामी. नंतर मामीने नानीला फोन करून कळवलं की आम्ही फार्म हाऊसवर आहोत आणि संध्याकाळी घरी येऊ. मग आम्ही दोघांनी मिळून कपडे छतावर वाळत घातले. त्यावेळी आम्ही दोघंही फक्त टॉवेलमध्ये होतो. आम्ही खाली येऊन खुर्चीवर बसलो आणि बोलू लागलो. मी म्हणालो, मामी आपल्याला सर्दी होईल कारण आपण दोघांनी ओले टॉवेल्स घेतले आहेत. मामीलाही असंच वाटत होतं. मामी म्हणाली, हो बेटा, पण काय करायचं? मी म्हणालो, मामी मला एक आयडिया आहे. मामी म्हणाली, काय? मी म्हणालो, आपण दोघं काही वेळ टॉवेलशिवाय राहूया आणि टॉवेल सुकल्यावर परत घालू. मामी म्हणाली, चांगली कल्पना आहे, पण बाळा मी तुझी मामी आहे, मी एक स्त्री आहे. मी म्हणालो, मामी मी तुझा मुलगासारखा आहे, तू कशासाठी लाजत आहेस? अगदी लहानपणीही तू मला असे पाहिलं आहेस. आई म्हणाली, ठीक आहे बेटा, तुला काही प्रॉब्लेम नसेल तर मी मान्य करते. मग मम्मीने घराचा दरवाजा आतून बंद केला आणि आम्ही दोघंही मोकळे बसलो. मामी हाताने तिचे अस्तित्व लपवत होती, पण तिचे व्यक्तिमत्व सगळे दिसत होते. माझी भावनाही दाटून आली होती. मग तिने माझी भावना दाटून आलेली पाहिली.
थोडा वेळ आम्ही दोघं बसून होतो. मला थोडी तहान लागली. मी मामीला म्हणालो, मामी मला खूप तहान लागली. मामी म्हणाली, बाळा घरात पाणी नाहीये, कदाचित बाहेर एखादा टब असावा, पण बाळा आपण तर असे आहोत. मामी थोडा संकोचत म्हणाले, आपण बाहेर जाऊ शकत नाही. मी म्हणालो, पण मामी मला खूप तहान लागली आहे. मामी म्हणाली, बाळा तू एक काम करशील का? पण हे कुणालाही सांगू नकोस. मी म्हणालो, हो मामी. मामी म्हणाली, बाळा एक काम कर, तू माझ्या अस्तित्वातले दूध पी. मी म्हणालो, मामी तुझ्या व्यक्तिमत्वात अजूनही दूध आहे का? मामी म्हणाली, हो बेटा, तुझ्या मामांना दूध प्यायला खूप आवडतं, म्हणून मी औषध घेऊन माझ्या व्यक्तिमत्वात दूध बाहेर पडण्याची व्यवस्था केली आहे. मी माझी खुर्ची मामीजवळ आणली आणि तिच्याजवळ बसलो आणि व्यक्तिमत्वातून दूध पिऊ लागलो. पण दूध येत नव्हतं, पण खूप मजा येत होती. मी तिच्या डोळ्यात पाहिलं आणि तिच्या डोळ्यातून प्रभावित झालेली अवस्था पाहताना दिसली. मला समजले की माझ्या मामीला पण माझ्या भावनेची तहान लागली आहे. मामीने माझा एक हात तिच्या व्यक्तिमत्वावर ठेवला आणि म्हणाले, बेटा व्यवस्थित. मी म्हणालो, होय मामी. मी म्हणालो, मामी खूप गोड आहे. माझी भावना दाटून आलेली होती. आता मामी आवाज करू लागली. मामी म्हणाली, आता मला पण खूप तहान लागली आहे विजय. मग मी काही मिनिटांनी दूध प्यायचे सोडले आणि तिच्या व्यक्तिमत्वाला सुंदर वेळ देऊ लागलो. आम्ही दोघंही प्रभावी झालो होतो. थोड्या वेळाने मी तिला आत बेडरूममध्ये घेऊन गेलो. ती पूर्णपणे हिरोईनसारखी दिसत होती. ती म्हणाली, बेटा हे कुणाला सांगू नकोस, हे प्रकरण फक्त आपल्या दोघांमध्येच राहावे. मी म्हणालो, हो मामी. मग मी मामीच्या जीवनावर भावना घासू लागलो. मामी हळू आवाजात म्हणाली, बेटा तू पॉकेट आणलास ना? मी म्हणालो, नाही मामी. ठीक आहे, तू एक काम कर, शेवटच्या वेळी जेव्हा रंग सोडणार आहेस तेव्हा ते माझ्या जीवनावर सोडू नकोस, रंग बाहेर टाक, नाहीतर बेटा तू बाप होशील. मी म्हणालो, हो मामी, मी रंगाची पिचकारी बाहेर सोडेल. मग मी माझी भावना तिच्या जीवनात टाकली तर मामी ओरडली, अरे त्याला बाहेर काढ. मी माझी भावना बाहेर काढली आणि मामीला विचारले, मामी काय झाले? मामी म्हणाली, तू एक काम कर, थोडं तेल आण आणि ते तुझ्या भावनेवर लाव आणि थोडं जीवनावर पण. मग मला सुंदर वेळचा अनुभव दे.
मी थोडे तेल आणले आणि तिच्या जीवनावर लावले आणि भावना आत टाकून सुंदर वेळेचा अनुभव तिला देऊ लागलो. मी म्हणालो, अरे मामी, मला खूप मजा येत आहे. सुमारे 30 मिनिटे सुंदर वेळ घालवल्यानंतर मी पिचकारीतून रंग सोडणार होतो. मी म्हणालो, अरे मामी, मी रंग सोडणार आहे. मामी म्हणाली, बेटा, रंग जीवनात नको सोडू. मी सुंदर वेळेचा अनुभव घेत असताना चुकून सर्व रंग बाहेर आला. मी म्हणालो, अरे मामी, मला माफ कर, चुकून झालं. मामी म्हणाली, बेटा, तू काय केलंस? माझी भावना अजूनही तिच्या जीवनातच होती. मामी म्हणाली, बेटा, एक काम कर, संध्याकाळी कोणत्याही मेडिकल स्टोअरमधून औषध आणि काही पॉकेट घेऊन ये. मी म्हणालो, हो मामी, चांगली कल्पना आहे. त्यानंतर आम्ही दोघांनी फार्म हाऊसमध्ये 3 वेळा सुंदर वेळेचा अनुभव घेतला. मग आम्ही घरी आलो. संध्याकाळी मी मेडिकलवरून काही गोळ्या आणि पॉकेट आणले आणि मामीला दिले. रात्री मामीने नानीला सांगितले, मी विजयसोबत खोलीत झोपते. त्यांना यावर काही अपेक्षा नव्हता. अशा प्रकारे आम्ही काही दिवस नानाच्या घरी राहिलो. रोज दुपारी आणि रात्री उशिरापर्यंत आम्ही आनंदाने वेळ घालवत होतो. एके दिवशी आम्ही सकाळी लवकर उठलो. गावातून परतण्याची तयारी सुरू केली. मामींनी नानाजी आणि नानींना निरोप दिला. नानाजींची तब्येत आता बरीच सुधारली होती, त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होतं. नानी म्हणाली, रेश्मा, विजय बेटा, लवकर परत या हं. मामीने हसत होकार दिला आणि मी गाडीची चावी हातात घेतली. मामीने आज गुलाबी रंगाची साडी नेसली होती आणि तिच्या चेहऱ्यावर एक वेगळी चमक होती. कदाचित गावातील त्या खास क्षणामुळे ती थोडी मोकळी आणि आनंदित वाटत होती. आम्ही गाडीत बसलो आणि परतीच्या प्रवासाला निघालो. पहिले 2 तास शांततेत गेले. मी गाडी चालवत होतो आणि मामी बाजूच्या सीटवर बसून खिडकीतून बाहेर पाहत होती आणि बाहेरचा नजारा पाहत होती. मग अचानक मामी म्हणाले, दीपक, तुला गावात कसं वाटलं? मी म्हणालो, मामी, खूप मजा आली. फार्म हाऊस तर आणि आपली मस्ती कधी विसरणार नाही. मामी हसली आणि म्हणाली, हो, पण आता घरी गेल्यावर सगळं नीट हाताळायचं हं. तुझ्या मामांना काही कळायला नको.
मी म्हणालो, काळजी करू नको मामी, मी काही सांगणार नाही. प्रवासात मला तहान लागली. मी म्हणालो, मामी, पाणी आहे का? मामीने बॅग उघडली आणि पाण्याची बाटली काढली. पण ती पाहून हसत म्हणाली, विजय, आता तुला पाणीच हवंय ना? फार्महाऊससारखं नाहीये ना इथे? मी लाजलो आणि फक्त पाणी घेऊन प्यायलो. मामी मला चिडवत होती, पण तिच्या डोळ्यात एक खड्ड्या चमक होती. 5-6 तासांनी आम्ही घरी पोहोचलो. मामा कामावरून घरी अजून परत आले नव्हते. मी गाडी पार्क केली आणि सामान आत आणलं. मामीने स्वयंपाकघरात जाऊन चहा बनवायला सुरुवात केली. रात्री मामा घरी आले तेव्हा ते थकलेले दिसत होते. त्यांनी मामीला आणि मला विचारलं, गावात कसं होतं? मामी म्हणाली, सासरेबुवा आता बरे आहेत. आम्ही त्यांची भरपूर काळजी घेतली. मी म्हणालो, हो मामा, फार्म हाऊस पण पाहिलं. खूप छान आहे तिथे. हे ऐकताच मामी माझ्याकडे मोठ्या डोळ्यांनी पाहिली. मी शांत झालो. मामा म्हणाले, ठीक आहे. रात्री जेवण झाल्यावर मी माझ्या रूममध्ये गेलो, पण मनात गावातील त्या क्षणाची आठवण येत होती. मामीही थोड्या वेळाने माझ्या रूममध्ये आली. तिने नाईटी घातली होती आणि हातात एक ग्लास दूध घेऊन आली होती. मामी म्हणाली, विजय, हे घे दूध, प्रवासाने थकला असशील. मी म्हणालो, मामी, तू का आणलं? मी स्वतः घ्यायला आलो असतो. मामी हसत म्हणाली, काही नाही, मला तुझी काळजी वाटली. ती माझ्या शेजारी बसली आणि म्हणाली, उद्या मामांसोबत जा, तुला कॉलेजला सोडून देतील. पण नीट लक्ष ठेव हं, ते गोष्टी कुणाला सांगू नको. मी दूध प्यायलो आणि मामीला म्हणालो, मामी, तू पण झोप आता, उद्या सकाळी लवकर उठायचंय. मामी माझ्या कपाळावर हात फिरवून गेली. तिच्या स्पर्शाने मला पुन्हा फार्म हाऊसची आठवण झाली, पण मी भावनांवर नियंत्रण ठेवलं. मग सकाळी मी आणि मामा शहरात निघालो. मामांनी मला माझ्या कॉलेजमध्ये सोडून कामाला निघून गेले. पण माझं कुठेच मन लागत नव्हतं. सारखं मामींबद्दल विचार करत होतो. कसाबसा दिवस काढून शॉप मोठी होती आणि तिथे एक नवीन क्लायंटसोबत डील फायनल करायची होती. मामांनी मला सगळं समजावून सांगितलं, काय माल आहे, किंमत कशी ठरवायची आणि डिलिव्हरी कशी करायची. मी लक्षपूर्वक ऐकत होतो. काम संपेपर्यंत दुपार झाली.
मामा म्हणाले, विजय, तू चांगलं काम केलंस, घरी चल आता. घरी परतलो तेव्हा मामी स्वयंपाक करत होती. तिने आमच्यासाठी गरमागरम जेवण बनवलं होतं. पनीरची भाजी, भात आणि चपाती. जेवताना मामा म्हणाले, रेश्मा, विजयला आता आपल्या बिझनेसबद्दल शिकायला हवं. मी एकटा किती दिवस करणार? मामी म्हणाली, हो ठीक आहे, पण त्याचा अभ्यासही चालू ठेवू द्या. मी म्हणालो, हो मामी, मी दोन्ही सांभाळेन. रात्री मामा लवकर झोपले, कारण ते थकले होते. मी आणि मामी हॉलमध्ये बसून TV पाहत होतो. मामीने मला हळूच विचारलं, विजय, तुला गावातली मजा आठवते का? मी म्हणालो, हो मामी, खूपच. मामी हसत म्हणाली, पण आता घरी असं काही नाही हो, मामा आहेत ना. मी म्हणालो, हो मामी, समजलं. पण माझ्या मनात एक खड्ड्या कल्पना आली. मी म्हणालो, मामी, मामा झोपले की आपण गप्पा मारूया का? मामी म्हणाली, ठीक आहे, पण फक्त गप्पा हं. रात्री 11 वाजता मामा गाढ झोपेत होते. मी आणि मामी टेरेसवर गेलो. तिथे थंड हवा सुटली होती. मामीने मला जवळ घेतलं आणि म्हणाली, विजय, तुला माझी खूप काळजी वाटते ना? मी म्हणालो, हो मामी, तू माझ्यासाठी खूप खास आहेस. मामी म्हणाली, बेटा, मी पण तुझ्यावर खूप प्रेम करते. गावात जे झालं ते तिथेच ठेवूया. मी मान डोलावली, पण मनात एक वेगळीच आग होती. मामीने मला मिठी मारली आणि आम्ही खाली आलो. त्या रात्री मी स्वप्नात पुन्हा फार्म हाऊस पाहिलं. काही दिवसांनी दीपक, माझा लहान भाऊ, गावावरून आमच्याकडे आला. त्यांच्या येण्याने घरात गडबड वाढली, पण मामी आणि माझ्यात एक गुप्त बंध तयार झाला होता, जो आम्ही दोघे समजत होतो. एक दिवस मी शाळेतून घरी आलो तेव्हा मला आमच्या ओठांवर एक पॉकेट पडलेला दिसला. मी ते उचलून पाहिलं तर मी दंगच राहिलो आणि विचार करू लागलो की मामा पण कामावर आहे, मामी आणि दीपक दोघेच घरी आहे. नेमकं हे पॉकेट इथे कसे काय आले आणि याचा वापर कोण करत आहे? मला काहीतरी गोंधळ वाटलं, म्हणून मी खिडकीतून आतमध्ये डोकावून पाहिलं तर मित्रांनो, समोरचं दृश्य पाहून माझी पायाखालची जमीनच सरकली. त्या दिवशी नेमकं काय घडलं हे जाणून घ्यायचं असेल तर पुढचा भाग नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.